तुमच्या मंडळाने ते समाज मंदिर आज वेगळ्यारीत्या जपून दाखवलेलं आहे. आणि मला एक गोष्ट तुम्हाला अपुराज एक गर्वाने सांगू वाटते की म्हणजे ही मी साक्षीदार आहे ह्या गोष्टीचा की ज्या ज्या वेळेस तिथे गणपती गणपती ज्या वेळेस स्थापन होतात गणपती गणेश उत्सवामध्ये, तर त्या त्यावेळेस तिथं जे मोठे मोठे लोक येतात, जे ॲज अ इन्व्हाइट केलेले असतात, प्रतिष्ठित लोक जे असतात, तिथून एकही व्यक्ती असा जात नाही त्या मंदिरात आल्यानंतरून की त्याचं आत्मा किंवा मन असं तृप्त होत नाही ते समाज मंदिर बघून.
हं. हं. हां, हां. हं, हं.
असं तुम्ही सुंदर समाज मंदिर केलेलं आहे.
येस. आणि ते फक्त समाज मंदिर नाही, भलेही तिथं वरती संत श्री जगनाडे महाराज तेली समाज मंदिर असं जरी नाव असलं तरी आता ते सर्व समाजासाठी वापरलं जातं, चांग कार्यक्रमांसाठी वापरलं जातं. आणि
मला एक महेश भाई एक थोडक्यात सांगा, तिथं काय काय कार्यक्रम आत्ताच्या स्थितीला होतात ते?
मी सांगतो, आज आम्ही एक तर ते समाज मंदिर जे नगरपालिकेची वास्तू जे आपले माजी आमदार जयवंतराव जगताप साहेब यांच्या कार्यकालामध्ये आमच्या समाजासाठी, म्हणजे आमच्या मीन्स तेली समाजासाठी तिथं जे उपलब्ध करून दिलेली होती ती वास्तू आम्ही आज अशी वास्तू बनवली की आमच्या घरापेक्षा आम्ही त्याला जास्त जमतो. ती वास्तू म्हणजे आम्ही आमचं घर समजतो.
बरं.
तर ती अशी बनवली आम्ही की जरा बऱ्याचशा गोष्टीसाठी आज ती वापरली जाते. छोटे मोठे कार्यक्रम असू द्यात, बैठका असू द्यात, जसं स्वामी समर्थांची बैठक होती, सोमवारी आरती होती, आमच्या गल्लीतले वेगवेगळे कार्यक्रम होतात, वार्षिक कार्यक्रम, गणेश उत्सव होतो, नवरात्रीचे कार्यक्रम होतात.
मला वाटतं काय काय वेळेस तर तिथं झालेले रिंग सेरेमनी, जर साखरपुडा असं म्हणतो आपण त्याला.
येस, साखरपुडा, टिळाचे प्रोग्राम, ज्या दिंडी असतात आषाढीच्या, तिथं वास्तव्यासाठी वारकरी असतात, बऱ्याचशा कामासाठी ती वास्तू वापरली जाते.
हं.
आणि त्याचा खास करून आम्हाला खूप आनंद होतो की आमचे केलेले कष्टाचं कुठंतरी चीज होतंय, राईट. आणि
मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे महेश भैया, ते जे तुम्ही सगळं डेकोरेशन केलेलं आहे किंवा आतलं इंटेरियर वगैरे केलेलं आहे, ते तुम्ही स्व म्हणजे मंडळाच्या स्वखर्चातून केलेलं आहे का कोणत्या मोठ्या राजकीय नेत्याचा तुमच्या डोक्यावर हात आहे?
आत्तापर्यंत आत्तापर्यंत हा जो राजकीय एक टच जे आमच्या मंडळांना तरुण पोरांना लागला तो पाहिला आहे. आतापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाकडून तिथं आम्ही कसल्याही प्रकारची मदत तिथं घेतलेली नाहीये. ज्या काही गोष्टी तिथं होतात त्या एकतर गणेशोत्सव वर्गणीमार्फत जे पैसे शिल्लक राहतात त्याच्यातून होतात, अदरवाईज दुसरे काही डेव्हलपमेंट, स्ट्रक्चरल चेंजेस वगैरे काही जे काही झालेत आतमध्ये ते सगळे आणि सगळ्या मंडळाच्या सदस्य त्या वर्गणीतनं झालेले आहेत. सगळी मुलं, कुणीही एक मुलगा ती वर्गणी किंवा खर्च उचलत नाही, सगळ्यांचा थोडा थोडा खारीचा हत्तीचा असा वाटा असतो त्याच्यामध्ये, ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो जो सरळ हाताने मदत करून तिथून आम्ही ते करतो. आणि समाजासाठी ती वास्तू आम्ही चांगली बनवली आहे, ही एक गोष्ट केली आहे. दुसरी गोष्ट आम्ही समाजासाठी अशी केली आहे, सगळ्या समाजाचे, सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे व्यक्ती आमच्या गल्लीमध्ये सुखा समाधानाने गुण्या गोविंदाने नांदतात. गेली सात ते आठ वर्ष झाले गल्लीमध्ये आम्ही शांतता ठेवण्यामध्ये कायम राहिलेलो आहे, सक्सेसफुल झालो आहे. जसं की यांनी सांगितलं की गणेशोत्सवामध्ये संध्याकाळच्या आरतीला जी मोठी मोठी लोकं येतात ते त्यांना त्या गोष्टीचं अप्रूप लागतं, पण त्याच्या बाजूला दुसरा एक बाजू आहे नाण्याची की गणपतीची सकाळची आरती होती, आमचा जेवढा एरिया आहे तिथं जेवढा एरिया आम्ही कव्हर करतो, प्रत्येक घरातली एक जोडी आम्ही आरतीला तिथं उपस्थित करतो. म्हणजे आरतीचा मान देखील प्रत्येक घराला आम्ही देतो.
हम्म, हम्म.
आज आमच्या प्रभागातल्या किंवा एव्हाना करमाळ्यातल्या बऱ्याच घरांमध्ये आम्ही आमच्या गणपतीची एक फ्रेम, ज्याला फोटो प्रत म्हणतो, आम्ही ते पोहोचवलेली आहे.
आपण आता इथं पाहू शकतो, इथं पाठीराखा म्हणून लिहिलेले.
तुम्हाला इथं पाहायला पण मिळाले असेल. जसं की आपण आता मनोज मुसळे यांच्या ऑफिसमध्ये बसतोय, त्यांनी सुद्धा पाठीराखा म्हणून तिथं फ्रेम आहे. आणि त्या गणपतीची ओळखही अशी झाली आहे की नवसाला पावणारा गणपती.
हम्म.
म्हणजे त्यांची गणपतीची एवढी मनोभावे श्रद्धा आहे गणपतीवरती, जसे आम्ही तिथं श्रद्धा ठेवतो तर जसं आपण म्हणतो ना, गणेशजींचं बी आमच्यावरती तेवढंच प्रेम आहे.
बरं.
आता दुसरा जो प्रश्न आहे, मागाच्यापासनं आपू राजा मला म्हणत होते, भैया मला त्यांना दोन प्रश्न विचारायचे आहेत. तर आपू राजा तुमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही नक्की विचारा आणि अपेक्षित असे उत्तर आपल्याला भेटतील अशी आपण आशा बाळगू महेश भैयाकडनं,
तर तुम्हाला आता सांगतो, आपलं जे सीट आहे ते महिले महिला आहे, बरोबर?
येस.
तर तुम्ही महिलांसाठी काही योजना केल्यात का?
हो. जसं की आत्ताचा प्रश्न होता की महिलांसाठी जे प्रचारपत्रक आहे त्याच्यामध्ये पण आम्ही काही गोष्टी ठळकपणे नमूद केलेल्या आहेत.
ऐका की माझं असं म्हणणं आहे, प्रचार पत्र पत्रक सगळ्यांकडे जाणार नाही.
बरोबर.
हं? ज्या ज्यांना कोणा वाच हा वाचता येत नाही त्यांच्यासाठी तुम्ही डायरेक्ट या याच्या माध्यमातून स्टार्टअप करा.
किंवा कुणी ते वाचणारही नाही, कारण की असे प्रचारपत्र
हा, मी याच्याच माध्यमातून बोलणार आहे की जसं तुम्ही बघता की प्रचारपत्रकामध्ये बी आम्ही काही गोष्टी ठळक केल्यात.
हं, हं,
आणि जसं मी आता बोललो की आम्ही जास्त असं काही जसं की नाही का राजकारणी लोक बोलतात आम्ही हे करू ते करू, फ्युचरिस्टिक गोष्टी जास्त आम्ही काय बोलणार नाही.
हं,
पण हा, तीन चार गोष्टी आम्ही नमूद करू. जसं काल मी स्टेजवरती बोललो होतो की हा निर्णय जरी आम्ही घेतला असेल राजकारणाचा तरी आम्ही गल्लीतल्या सगळ्या थोर ज्येष्ठ मोठ्या लोकांना, महिलांना विचारात घेऊन करतो. ज्यावेळेस आमची मीटिंग झाली त्यावेळेस महिलांना जे आश्वासन आम्ही दिलं होतं की ज्या गोष्टी आम्ही समोर ठेवल्या होत्या त्या आत्ताही ठेवू. त्याच्यासाठी आम्हाला निवडणुकीमध्ये निवडून यायची गरज नाही किंवा नाही आलो तरी आम्ही ते करणारच आहोत. जसं की मोठ्या प्रमाणात बचत गटाचे ऍक्टिव्हिटीज आपल्या प्रभागामध्ये करमाळा शहरामध्ये चालतात, राईट.
हं,
तर आमच्या प्रभागामध्ये जे बचत गट चालतात तर त्या महिलांचे जे हात आहेत ते आम्ही मजबूत करण्याचा प्रयत्न करू. जसं की त्यांना महिला गृह उद्योग जे ते सुचवतील ते आमच्या मंडळाने घेतलेला एक निर्णय आहे की आम्ही सढळ हाताने जसं जमल तसं ते मदत करून त्यांना गृहोद्योग आम्ही जे ते बोलतील तशा प्रकारचा गृहोद्योगाची एक सोय आम्ही करून देणार आहे.
हं,
नवीन गृहोद्योग चालू करून देऊ. दुसरं, बचत गटामार्फत आता आमच्याकडे सगळे सुशिक्षित लोक आहेत. जसं की मगाशी मी मनोज मुसळे यांचा बी तुम्हाला उच्चार केला होता की आता आरोग्यविषयक बी ते टाइम टू टाइम जनतेला मार्गदर्शन करत राहतात, काय करू शकतो काय नाही, जे नॉलेज आहे. तसं आमच्याकडे बरेच मंडळामध्ये तरुण व्यक्ती आहेत, जसं आदित्य वीर आहे जे बँकिंग सेक्टरमध्ये आहेत, त्यांच्यापेक्षा स्कीमचे वगैरे अपडेट येतात, असे बरेच आहेत, जसे उमेदवार आहेत आपले किंवा दीपक आंधरे असेल, तर त्या स्कीमची माहिती जे बचत गटाला बेनिफिशियल गोष्टी आहेत ते आम्ही त्यांना इंट्रोड्यूस करून देणार. आज बऱ्याच गोष्टी महिलांसाठी उद्योगांच्या उद्योगांमध्ये स्कीम्स सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणा, स्टेट गव्हर्नमेंट राबवतात, स्कीम्स राबवतात, पण त्या डिलिव्हर होत नाहीत, ती इन्फॉर्मेशन ग्राउंड लेवलपर्यंत पोहोचत नाही.
हम्म.
मी हंड्रेड पर्सेंट क्लेम नाही करत ही गोष्ट, बट हे माझं किंवा आमच्या काही तरुणांचं एक ओपिनियन आहे, मी क्लेम पण नाही करत, पण जसं आम्ही समजतो नाही पोहोचत, तर त्या पोहोचल्या तरी त्यांना त्या क्लेम कशा करायच्या त्यांना ते लक्षात येत नाही, सॉरी.
हम्म. हम्म.
तर त्या गोष्टीसाठी आम्ही पुढाकार घेणार की बचत गटा थ्रू मार्फत आम्ही महिलांना अजून कसा फायदा मिळवून देऊ शकतो, कशा स्कीम्स त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो, जे गव्हर्नमेंटच्या उपाययोजना आहेत. तर ह्या दोन तीन प्रकारे आम्ही महिलांची मदत करणार. बाकी जे जर आम्ही निवडून आल्यानंतर तर आम्ही शासनामार्फत तर महिला सुरक्षा असेल, स्वच्छता असेल, ज्या काही त्यांना आता बाकीचे सारे इश्यूज फेस करायला लागतात त्याच्यावरती तर आम्ही शंभर टक्के काम करणारच आहोत.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही म्हणता तुमचं मंडळ तरुणांचं आहे, तर तरुणांसाठी तुम्ही काय करणार आहेत का?
हो,
फक्त मंडळाचीच नाही तर तुमच्या प्रभागातले पूर्णचा
नक्की तरुणांसाठी आम्ही करणार आहे. जसं की मी तुम्हाला एक गोष्ट नमूद केली होती की एक तर आमच्या मोठ्या लोकांनी आमच्याकडे काही गोष्टी, जसं की आपण म्हणतो संस्कार, एक विचार आमच्याकडे दिलेत, राईट, आणि आम्ही सोसायटीचं देणं लागतो, हे तुम्हाला बोललो होतो. सोसायटी मीन्स की आपले जो ज्या सोसायटीत आपण राहतो तिथले सगळे नागरिक, आपले आत्पेश लोक वगैरे सगळे असतात त्याच्यामध्ये.
परिवार
तर त्याच्यामध्ये तरुण पण आले. तरुणांना आता जेवढे आमचे तरुण सध्याला व्यावसायिक आहेत तर तिथून आम्ही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार त्यांना, जिथं ज्याची जशी कॅपॅसिटी आहे. आम्ही ह्याही विचारात आहे की इन फ्युचर जसं महिलांसाठी आम्ही गृह उद्योगाचं प्लॅन करतोय, तसं तरुणांसाठी पण आम्ही ज्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत त्या आणून किंवा आमच्या सहभागातनं लोकवर्गणीतनं एक तरुणांना एक उद्योगधंद्याचं आम्ही कशी घडी बसून देऊ शकतो, कसं उद्योगधंद्यामार्फत त्यांना मदत करू शकतो, ह्याच्यासाठीही आम्ही पुढाकार घेणार. आणि आम्ही बोलत ना, आमच्या बऱ्याच तरुणांशी चर्चा पण चालू आहे. तर शंभर टक्के आम्ही तरुणांसाठी पण एक व्यवसायाच्या दृष्टीने पुढाकार घेणार. आमच्या तरुणांची ही देखील तयारी आहे. आता आम्ही नाव नाही घेऊ शकत काही गोष्टींचे, पण आमची ह्या देखील तयारी आहे की प्रभागातले म्हणा, गल्लीतले म्हणा, ज्या ज्या घरामध्ये ना आर्थिकदृष्ट्या जे लोक कमकुवत आहेत तर त्यांच्या मुलांसाठी शिक्षणांना, त्यांच्या मुलांच्या शिक्षणांनाही हातभार लावायचा आमचा विचार आहे. आता सध्याला जसं मंडळाच्या मार्फत ज्या गोष्टी जमतात समाज करायच्या आम्ही ते करतोय. ह्याच गोष्टी मोठ्या प्रमाणावरती करण्यासाठी आमचं युथ एनर्जी युटिलाइज करायसाठी आम्ही राजकारणात आलो.
नक्कीच. तुम्ही जे आता बोलताय तुमच्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण व्हावेत आणि मी अशी प्रार्थनाही करेल देवाकडे, कारण की आजच्या पिढीला असे विचार मांडण्याची गरज आहे. आणि एक तुम्ही जे विचार घेऊन चाललायत, नक्कीच ह्या गोष्टीवर ही जी जन जनता तुम्हाला पाहत आहे ती नक्कीच विचार करेल. मी अशी जनतेकडनं आशा बाळगतो, कारण की आता सध्याला तुम्ही एक राजकारण म्हणून ह्याच्यात उतरलाच नाहीये, तुम्ही ह्याच्यात उतरला एक समाजकारणातून राजकारणात उतरलात तुम्ही. तर अप्पू राजा, तुमचा तिसरा चौथा प्रश्न काय?
हं.
प्रश्नांची तर संख्या लई येत असे, आम्ही विचारायला म्हणलं तर रात्रभर बसून आम्ही तुम्हाला विचारू शकतो.
माझा आता एक वैयक्तिक प्र- प्रश्न असेल.
आता वैयक्तिक प्रश्न आमच्या अप्पू राजाचा ते नक्कीच सांगा भैया.
शंभर टक्के उत्तर प्रयत्न
बरोबर.
अप्पू राजाने ह्या निवडणुकीमध्ये बऱ्याच करमाळा शहर अर्ध का होईना हलवलेलं आहे.
करू.
<laughs>
त्या निवडणुकी प्रक्रियेमध्ये असं पण आम्हाला दिसून आलं की काही उमेदवारांना
बरं ते राहू दे.
कुठलं काय, आपण निवडणुकीत उभा राहतोय पण ते निवडणुकीमध्ये नगरसेवकाचे कर्तव्य काय आहेत हेच बऱ्याच उमेदवारांना माहित नाही.
<laughs> ते राहू दे. आता डायरेक्ट आपण
नाही खंत आहे भैया, नगरसेवकाची भूमिका काय आहे आणि नगरसेवकाने काय करायला पाहिजे ही गोष्ट लोकांना माहिती नाही
काल आम्ही आमचं मत देखील ठळकपणे स्टेजवरती हजार बाराशे प्रेक्षकांच्या समोर, नागरिकांच्या समोर आम्ही आमचं मांडलं होतं.
हं,
त्याच्यामध्ये मी कोणत्याही गोष्टीला दुजोरा दिला नाही की आज अशी परिस्थिती आहे, मी बाहेर गावांमध्ये बी फिरून आलेलो आहे की मतदारांना माहीत नाही आपण मत का आणि कुणाला देतोय,
देतोय,
हं,
आणि उमेदवारांनाही माहीत नाही आपण आपण मदत मत जे आहे मतदारांकडनं किंवा मदत म्हणा कशासाठी मागतोय, आपले अजेंडाच काय आहेत आणि आपण ते करणार आहे का नाही. म्हणजे मी ब्लेम नाही करत मतदारांना, नाही करत, बट मी माझं मत, माझं ओपिनियन मांडतोय की बऱ्याचशा लोकांना कन्फ्युजन आहे, अरे आपण यांना मत देतोय का देतोय, नाते संबंध हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून
हं, हं, हं.
आणि बऱ्याच लोकांना माहिती नाही की बाबा
विकासासाठी मत दिलं पाहिजे.
आता त्या संबंधाचा माझा प्रश्न आहे बरं का.
निवडणूक कशासाठी असते.
तर निवडून आल्याच्या नंतर पाच वर्षामध्ये तुमचा जे प्रभाग आहे कसा दिसला पाहिजे?
बघा, पाच वर्षामध्ये माझा प्रभाग दिसला पाहिजे. तुम्ही म्हणता स्वच्छ, पाणी चांगलं, लाईट नाही. पहिला माझा प्रश्न असेल पाच वर्षामध्ये माझा प्रभाग निर्व्यसनी दिसला पाहिजे.
नक्कीच ह्या गोष्टीला तुम्ही शंभर टक्के जाताल ह्याचं मी तुम्हाला म्हणू नाही शकत, पण तुम्ही ऐंशी नव्वद टक्के.